ठाकरे बंधू एकत्र आल्याचा तुम्हाला फायदा होईल का?
नक्कीच, अगदी शंभर टक्के फायदा होईल, कारण दोघंही बंधू एक अग्रेसिव्ह आहे आणि एक समंजस आहे. त्या दोघांच्यामुळं आपल्या ठाण्याचे प्रश्न नक्कीच अगदी सुटतील असं मला अगदी मनापासून वाटतं आणि त्यांनी यावं आणि बाळासाहेबांना हीच खरी श्रद्धांजली असेल.
ट्रॅफिकचा प्रश्न ठाणेकरांना किती त्रासदायक आहे?
ॲक्च्युली ट्रॅफिक रोड मला वाटतं ब्रॉड केले पाहिजेत थोडेफार आणि जे फेरीवाले त्यांना हटवून जरा कुठेतरी दुसरीकडे जागा दिली पाहिजे. फेरीवाल्यांमुळे ट्रॅफिक जाम होतं, म्हणून ते सर्व ट्रॅफिक पण सर्व हे होतं आणि रस्त्यावर मुलांना क्रॉस करायला पण प्रॉब्लेम होतो, लहान मुलांना.
काय वाटतं की ठाण्यामध्ये ट्रॅफिक हे लोकांना किती त्रासदायक आहे असं काय वाटतं?
त्रासदायक म्हणजे बघा, आता इथं पूर्ण रस्त्याला बघा असे उभे असतात ना जे जे स्टॉल पण लावून द्या त्यांना विचार नाही. पण ट्रॅफिक बघा, इथे सिग्नल बघा इथे चांगले, आता थांबणार, नंतर रात्री कोण नसणार, पण ट्रॅफिक जाम होणार, कोण बघणार नाही. जेव्हा वाढणार नंतर बाबा येणार मग सॉल्व करणार, ते नको पाहिजे. माणसांना मला जायला रस्ता नाही. ठाणा मार्केटमध्ये बघाल ना तुम्ही, तुम्हाला ट्रॅफिक भेटणार भेटणार आहे. संध्याकाळच्या टायमाला पूर्ण जाम असतो रस्ता, वैताग येतो पूर्ण. म्हणजे गाडी काढायला पण टाकायला पण विचार करतात माणसं, कसं टाकू. रिक्षावाले पण हैराण, बस आली तर मग पूर्णच हैराण होऊन जातात. असं म्हणजे सुधारणा म्हणजे ट्रॅफिकमध्ये झालं पाहिजे. आणि रूल्स लावतात तर बघा, बाईकवाला लावतात पण फोर व्हीलर नाही. विदाउट हेल्मेट असो, हेल्मेट असो, त्यांना रूल लावणार, कॅमेरा चालू आहेत, फोटो काढणार, ते नको झालं पाहिजे. ते तर सगळ्यांना सेम रूल पाहिजे. फोर व्हीलर म्हणजे फोर व्हीलर म्हणजे सीट बेल्ट नसेल त्याला कोण बघणार आहे, असं असतं.
ठाणे महानगरपालिकेवर कोणाची सत्ता असेल?
ते आता लगेच सांगता येत नाही, पण आता ठाकरे बंधू हे जॉईंट झाले, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, त्यांच्या माझ्या हिशोबाने त्यांचा जास्त वोटिंग पर्सेंटेज मिळेल त्यांना. ते
तर मग जे आपले ठाकरे बंधू आहेत ते एकत्र आले तर त्यांचे त्याच्याने काय फायदा होईल असं तुम्हाला वाटतं?
त्याच्यानी कार्य कार्यक्रम जे त्यांचा असेल महानगरपालिकेचा ते चांगल्या प्रकारे होऊ शकतो, कारण एवढा वर्ष ते सेपरेट राहिले, त्याच्यामुळे ते बरोबर नाही झालं. आता एकत्र आल्यामुळे त्याचा फायदा होऊ शकतो.
ट्रॅफिकचा जो हा प्रश्न आहे तो किती त्रासदायक आहे असं तुम्हाला वाटतं?
ट्राफिकचा विषय आता खूपच त्रासदायक आहे. जसं आता पार्किंगचा पहिला विषय तुम्ही बघाल, पार्किंग आहे, नो पार्किंगसाठी येऊन कधी गाड्या उचलतील काही सांगता येत नाही. ॲक्च्युली व्यवस्थापना जी आहे ट्रॅफिकवाल्यांची, बी एम टी एम सीची, आणि प्रॉपर जर हे व्यवस्थापना केली तर ट्रॅफिकचा हा विषय राहणारच नाही. पण ते त्यांच्या कामाकडे दुर्लक्ष करतात म्हणून हे सगळे प्रॉब्लेम्स आहेत. तर त्यांनी जर त्यांच्या कामाकडे प्रॉपर लक्ष दिलं, नो पार्किंगमधनं गाड्या उचलणं हे त्यांना बरोबर जमतं, पण होणाऱ्या ट्रॅफिकला जर व्यवस्थित त्यांनी कंट्रोल केलं तर ह्या गोष्टींना वेळ येणारच नाही ना. आणि पे पार्किंगनी ह्या ज्या गो- स- समस्या जर त्यांनी सोडवल्या, अ, महानगरपालिका पे पार्किंगनी व्यवस्थित जागेवर जागी केल्या, तर ते हे जे इश्यूज येतात हे सगळे येणारच नाही ना. प्रॉपर व्यवस्थापन होऊन जाईल त्याची.
ठाकरे बंधू एकत्र आले याचा फायदा तुम्हाला वाटतोय?
जितेंद्र आव्हाड जो भी किए हैं वो हम लोग के फायदा है, क्योंकि हम लोग जो भी मैडम जाते हैं सिडको से और बिटावा के लिए, ये लिए ये चीज़ के लिए हम लोग को फायदा है, बाकी वैसा दिक्कत नहीं है। अभी बाल ठाकरे साहब, उद्धव ठाकरे क्या किए वो, वो विकास हम लोग को मालूम है। बाकी हम लोग के लिए जो भी किए वो जितेंद्र आव्हाड सही किए। ब्रिज बनाया, हम लोग वो साइड चले जाते हैं और जो भी ट्रैफिक रहता है वो ट्रैफिक से हम लोग दूर रहते हैं, ट्रैफिक से हमको मतलब नहीं है।
ट्रॅफिकचा प्रश्न ठाणेकरांना किती त्रासदायक आहे असं तुम्हाला वाटतं?
ठाणेकरांना तर भरपूर त्रास आहे. ब- सणसूद असेल म्हणजे नवरात्र असेल किंवा इतर काही दिवाळी होळी असेल तर मग इथे एवढं ट्रॅफिक जाम असतं की म्हणजे अ, ब- रिक्षा पण भेटत नाही, गाडी पण भेटत नाही, काही भेटत नाही. भरपूर भरपूर म्हणजे ब- ठाणेकरांचे प्रश्न आहे. कळवा खारेगावला तर म्हणजे ब- बसच भेटत नाही. इथं आता म- मानपाडा आहे, पवारनगर आहे, इथं तिकडे भरपूर बस आहेत, पण खारेगाव कळवाला बस पण भेटत नाही. भरपूर म्हणजे आ- म्हणजे आम्हाला व- म- व- वयोवृद्धाला म्हणजे आम्हाला एवढा त्रास होतो की विचारू नका.
अम, आणि तुम्हाला असं वाटतं काही बदल झाला पाहिजे यावर?
बदल भरपूर झाला पाहिजे, भरपूर ब- ब- म्हणजे नागरिकांचे एवढे प्रश्न आहेत की ते सुटत नाही आहेत. आणि म्हणजे हा- ही समस्या आम्ही कुणाकडे करायची किंवा कुणाला प्रश्न विचारायचे हे आम्हाला कळत नाही. आम्ही आमच्या वयानुसार किंवा एक लहान मुलं अ, संध्याकाळी जरी आम्ही इथे आलो फिरायला काय तर आम्हाला काही काही सुखसुविधा भेटत नाही आणि भरपूर त्रास होतो. म्हणजे हे ट्रॉफिकमध्ये सगळं अतोनात त्रास होतो लोकांना.
विचारायचं की जर ठाकरे बंधू एकत्र आले तर ह्याचा काय फायदा होईल लोकांना, असं काय वाटतं तुम्हाला?
अ, मॅडम जर बोलत तर ठाकरे बंधू ह्याच्या अ, अगोदर आपण बोलता की एकत्र आले तर काय बेनिफिट होणार आहे. जेव्हा एकत्र नव्हते त्या टायमाला काय बेनिफिट होता तो बेनिफिट कॅल्क्युलेट करा आणि एकत्र आले की तो बेनिफिट कॅल्क्युलेट करा. सिम्पल आन्सर तुम्हाला भेटून जाईल.
तर ठाणेकरांना कोणत्या समस्या होत आहेत?
मेरे हिसाब से थाना में वैसे तो कोई भी समस्या है ही नहीं. सबसे सेफ सिटी समझोगे तो थाना ही है.
महानगरपालिकावर कोणाची सत्ता असेल तुम्हाला?
मला तर सध्या वाटतं आता बीजेपी आणि शिवसेनेची युती होते, पण सध्याच्या घडीला तर बीजेपीचे पार्ट्या जास्त जड वाटते.
ठाणे ठाकरे बंधू एकत्र आले यांचा फायदा होईल का?
अं, ठाण्यामध्ये थोडाफार होईल, पण मुंबई वगैरे कल्याण वगैरे या साईडला थोडा शिवसेना बीजेपी वाल्यांना थोडा टफ फाईट होईल.
तुमच्या प्रभागात कोण त्या गोष्टी नगरसेवकांनी केल्या.
आमच्या प्रभागामध्ये कसं माहिती का, मेन म्हणजे पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे आणि म्हणजे शौचालय व्यवस्थित नाही आहेत, त्याचे पण म्हणजे तिकडे सुविधा उपलब्ध होत नाही काही काही लोकांना. आणि मेन म्हणजे का पोरांना खेळासाठी मैदानं नाही आहेत, मेन ती मोठी प्रॉब्लेम आहे. आणि मेन म्हणजे काही काही एरियामध्ये ला म्हणजे ते लाईट आपल्या रोडचे असतात ना, त्यांचे पण खूप प्रॉब्लेम आहे.
सध्याच्या राजकारणावर बोलायचं आहे ना, पॅनल पद्धतीचा बऱ्याच जणांचा विरोध आहे, कारण इथे स्थानिक लोकांची कामं होत नाहीत. पण जेव्हा अनधिकृत इमारती होतात तेव्हा सगळे नगरसेवक एकत्र येतात. बाकी कोणाचं वैयक्तिक काम असेल तर ते होत नाही, म्हणून पॅनल पद्धतीला आमचा विरोध आहे.
ठाकरे बंधू एकत्र आले याचा फायदा होईल का?
हो, माझं मत आहे की मुंबईमध्ये ठाकरे बंधूच यायला पाहिजे, त्याच्याशिवाय महापालिका आपल्या हातात नाही ना, दुसरे सत्ताधारी बसलेले.
अच्छा. हो हो.
नक्की होईल, झाला पाहिजे. मरा मराठी जर एकत्र आले तर. पण पण काहीतरी कारण असणार ना, म्हणजे मराठी पाहिजे प्रत्येक, आता प्रत्येक राज्यामध्ये ना ज्याची त्याची भाषा ही स्वतंत्र असलं पाहिजे.
अजून काय तुम्हाला?
ज्यांना आता राजसाहेबांनी जे केलं ना, जे बाहेरून आलेत काहीच अर्थ नाही, या रा पूर्ण भारत देश सर्वांचाच आहे. तुम्ही लँग्वेज शिकायला पाहिजे, प्रत्येकाची लँग्वेज. आपण आहे ना स्वतः मराठी ना, आपण स्वतः समोरच्याशी ना हिंदीमध्ये बोलतो बोलताना, त्याचा आपल्याला आपली भाषा लुपत होत चाललेली आहे, बरोबर आहे का नाही? मग नंतर आपण जर समोरच्याशी मराठीमध्ये बोलणार, मग तो पण मराठीमध्ये बोलणार. आणि आता ते जर इथं आलेले आहेत, आता मी जर दुसऱ्या राज्य कोणत्या राज्यात, मी माझे अनुभव सांगतो, मी जर इतर राज्यात पुढे गेलो ना, ते दुसरी भाषा बोलत नाही, ते त्यांची भाषा बोलतात आणि इंग्लिश बोलतात. माझा स्वतःचा अनुभव आहे. मग ते जर त्यांची भाषा सोडत नाही, मग आपण आपली का भाषा सोडायची? बरं, त्यांनी काही मनसे सैनिकांनी किंवा कोणी मराठी लोकांनी जर काही कोणाला त्रास दिला असेल तर तो का दिला असेल की मला नाही शिकायची, तुम्ही इथं राहिल्यावर तुम्हाला भाषा आली पाहिजे. त्याचं कारण असं आहे की तुम्ही जर भाषा नाही शिकणार तर मग तुम्हाला हे कल्चर वगैरे कसं कळणार, कसं समजणार, मराठी संस्कृती काय आहे, काय गोष्टीसाठी काय असावं लागतं, त्याच्यासाठी ती भाषा आली पाहिजे. आणि चांगली गोष्ट, दोघं भाऊ एकत्र आले, बाळासाहेबांची इच्छाही होती दोघं सोबत राहिले पाहिजे, चांगली गोष्ट.